राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने नीलमनगर भागातील सुरू झालेलं ताडी दुकान बंद करण्याच्या मागणीसाठी निदर्शनं करण्यात आली.
नीलमनगर भागात नव्यानं सुरू करण्यात आलेलं ताडी दुकान त्वरित बंद करण्यात यावं आणि येथील बेरोजगार युवक, यंत्रमाग कामगार, बांधकाम कामगार, मोलमजुरी करणारे कामगार यांचे संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवावं या मागणीसाठी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट समोर धरणं आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं करण्यात आलं. हे ताडी दुकान बंद न केल्यास राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा संयोजक डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी दिला.
राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाचा, राज्य उत्पादन शुल्क कार्यालयाचा, महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा. पण आम्हाला असं म्हणायचं आहे, जनतेचा विरोध असताना तुम्ही काय असं करता? जनतेला त्या ठिकाणी नको आहे. त्या ठिकाणी तीन नामवंत विडी कारखाने आहेत. कमीत कमी सात ते आठ हजार विडी कामगार त्या ठिकाणी काम करतात आणि त्या रोडवर भाजी मंडई आहे आणि त्या ठिकाणी रस्ता लहान आहे आणि त्या ठिकाणाहून विजयनगर, विनायकनगर, गोदुताई विडी घरकुल या ठिकाणी लोक जात येत असतात. तो अत्यंत वातावरण जे आहे त्या ठिकाणी गर्दीमय असतात. त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत ताडी दुकान चालू करू नये. आणि राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक धार्मिक साहेबांना आता सुद्धा मी कळकळीची विनंती करीत आहोत, नागरिकांचा रोष लक्षात घ्या, त्वरित तो ताडी दुकान बंद करण्यात यावा, अन्यथा राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू.
नीलमनगर हा भाग कामगारांचा भाग आहे आणि त्याच ठिकाणी भाजी मंडप असल्या मंडई असल्यामुळे महिला वगैरे भाजी आणण्यासाठी वगैरे त्या त्या ठिकाणी आवर्जून जातात. अशा परिस्थितीमध्ये तिथे जर ताडी विक्रीचं जर चालू असेल आणि कामगारांचा वर्ग असल्यामुळे ताडी तिथं त्या ताडीला आकर्षण होऊन तिथे प्यायला चालू करतात आणि त्या ठिकाणी महिलांना पाहून थोडंसं अश्लील अशा भाषा वापरतात आणि ताडीमुळे त्यांना धोकासुद्धा आहे. काही ताडी हे बेकायदेशीर असं आतून कृत्रिम असं ताडी निर्माण करतात आणि त्याच्यामुळे क्लोरोफॉर्म वाढल्यामुळे त्या डोक्याला थोडं जरी मार लागला तर तिथं तो माणूस मृत्युमुखी पडतो. अशा या ताडी दुकानाला बंदी आणलं पाहिजे.
पूनम गेट येथे ताडीच्या विरोधात आंदोलन जे छेडलेलं आहे ते अतिशय उपयुक्त आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी आमच्या कामगार सेलनी केलेलं आहे. याचं सांगायचं उद्दिष्ट असं आहे की नीलमनगर हा जो भाग आहे तो कामगारांचा भाग आहे, इथे गोरगरीब जनता राहते, महिला रोज तिथे काम करून पोट भरतात आणि अशा ठिकाणी ताडी दुकान हे चालू केलेलं आहे. दोन तीन दिवस झाले हे दुकान चालू केलेलं आहे. मध्यंतरी ज्यावेळेला डॉ शंभरकर साहेब होते, आपले कलेक्टर साहेब होते, तर त्यावेळी या दुकानावर बंदी आणून ते दुकान त्यांनी बंद केलेलं होतं. तर या महिलांच्या वतीने मी कलेक्टर साहेबांना अशी विनंती करू करू इच्छिते की जे चालू दुकान झालेलं आहे ताडीचं ते त्यांनी बंद करावं, अन्यथा ह्या सर्वच महिला आणि नीलमनगरमधील सर्वच नागरिक याच्या विरोधात तीव्र आंदोलन करतील.
ताडी दुकान तिथं असल्यावर मुली कसं जाते ती, कसं येते ती, तुम्ही सांगा. दोन वर्ष झालं आम्ही आता संघटना करत आहे.
तुमची मागणी काय आता? ताडी दुकान बंद व्हावं ना?
आता नको ताडी दुकान मला नको, आता बंद पाहिजे. तुम्ही कुठं तर ठेवा, तिथं नको, आमच्या गल्लीत तर नकोच नको. आता तर सांगायला मी, ते गल्ली आहे, आम्ही सण साजरा सगळं करतो, गणपतीचं करतो साजरा, सगळं करतो. कसं आता ताडी दुकान तुम्ही तिथं ठेवलं तर कसं जावं मी सांगा. मुली येते कॉलेजला जाणारे येणारे येते, एकदा आमच्या गल्ली येऊन बघू ना, व्हिडिओ करून जावा.
यांनी दिला. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर मनोहर सपाटे, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, माणिक पाटील, रमेश मंताटी, अंबादास पोतराज, लक्ष्मण पुल्ली, विनोद कर्ली, राजेश उपलंची, संजय कैरमकोंडा, प्रकाश अन्नम, सतीश दासरी, शारदा गुंडेटी, बालाजी कवडदेवी, देवीदास यलदंडी, विष्णू गुंडेटी यांच्यासह महिला आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.